श्री स्वामी समर्थ. उद्या गुरुपुष्यामृत आहे आणि हा श्रावण महिन्यातला हा शेवटचा दिवस आहे आणि हा जो दिवस आहे, जो व्यक्ती एखाद्या खूप धर्म संकटामध्ये अटकलेला आहे, खूप मोठी समस्या आहे, कोणताही आपल्याला रस्ता सापडत नाही, आपण खूप संकटामध्ये आहेत, चिंतानी पूर्ण भरून गेलेलो आहेत, आपल्याला रात्र रात्र झोप येत नाही, काय करावं काहीही सुचत नाही, अशा व्यक्तीनं गुरुपुष्यामृताच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून गजानन महाराजाचा विजय ग्रंथाचं मनापासून एकवीस अध्यायाचं जे पारायण आहे ते करा. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जे पडलेले प्रश्न आहेत त्याचं अवश्य उत्तर मिळेल. ज्या तुम्ही समस्यामध्ये फसला आहेत त्याच्यातून शंभर टक्के बाहेर पडाल. किंवा तुम्हाला गजानन महाराजाचं विजय ग्रंथाचं पारायण करायचं नसेल तर आपल्या गुरुची जशी होईल तशी तुम्ही गजानन महाराजांचं बावनी जे आहे तर त्या बावनीचं तुम्ही पठण करू शकता. स्वामी समर्थ महाराजांची कोणतीही अक्कलकोट स्तोत्र सेवा आहे ती करू शकता किंवा तीन अध्यायाचं पारायण करू शकता किंवा गजानन महाराज किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा अकरी अकरा माळी मना मनापासून श्रद्धेनं भाव ठेवून विश्वास ठेवून अकरा माळी मनापासून गुरूंची सेवा म्हणून तुम्ही जप करू शकता, महाराजांच्या चरणी सेवा रुजू करू शकता. कोणत्याही प्रकारची समस्या असू दे ती शंभर टक्के नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. कारण गुरुपुष्यामृत जो हा योग आहे तर हा बार बार येत नाही, कधीतरी येतो. म्हणून या संधीचं सोनं करा. या संधीचं सोनं करण्यासाठी आपल्या बाजूलाच म्हणजे आपले गुरु आपले महाराज आपल्या बाजूला असतात आणि आपली कोणतीही सेवा केलेली आहे ती महाराजापर्यंत पोहोचते आणि आपल्याला शीघ्र त्याचं फळ मिळतो. आणि आपण ज्या चिंतेमध्ये ज्या चिंता आहेत आपल्या डोक्यामध्ये शिरलेल्या त्या नाहीशा होतात आणि आपण पवित्र होऊन जातो. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, अधिक माहितीसाठी सविस्तर माहिती दिलेली आहे. शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.